नमस्कार, माझं नाव आर्यन गंगावर्गे. अ, माझी आई अ, वाई कन्या शाळेत शिक्षिका आहे व माझे वडील दोन हजार चोवीसमध्ये वारले. टेन्थमध्ये दिशाच्या फाउंडेशन क्लासमध्ये मी एनरोल झालेलो. तिथून माझी ॲक्च्युली जेईची प्रिपरेशन सुरू झाली. अकरावी बारावीचे रिलेटेड जे बेसिक कन्सेप्ट असतात ते आमचे चांगले करून घेतले व त्यामध्ये स्पेशली सांगायला गेलं तर मॅथ्स हा सब्जेक्ट जो माझा इंटरेस्टिंग पण होता व तो मला माझा खूप स्ट्रॉंग करायचा होता, जो तिथे माझा फाउंडेशन क्लासमध्ये झाला. अकरावीपासून Disha Academy माझे सुपर एटी बॅचमध्ये सिलेक्शन झाल्यावर इलेवन ट्वेल्थचे जेई प्रिपरेशनची तिथं सुरुवात झाली. अ, मला एक गोष्ट जी आवडलेली ती म्हणजे दिशामध्ये की नंबर ऑफ मॉक टेस्ट जे दिशामध्ये व्हायचे ते खूप नंबरमध्ये होते, त्यांची फ्रिक्वेन्सी चांगली होती. सो ते इलेवन ट्वेल्थमध्ये एवढे नंबर ऑफ मॉक टेस्ट दिल्यामुळे जेई मेन्सची परीक्षा मला एक क्वाईट इझी गेली. अ, मला चांगलं आठवते की इंग्लिशचा पेपर होता, पहिलाच पेपर होता एच एस सी बोर्डाचा. तो एक अ, अकरा ते दोन होचा होता व अकरा ते दोनचा पेपर देऊन आल्यावर घरी अ, मी अ, थोडा फ्रेश झालेलो आणि फ्रेश झाल्यावर जस्ट एक बघितलं तर ऑलरेडी जेईई मेन फर्स्टचा रिझल्ट आउट झालेला. सो मी लगेच लॅपटॉपवर बघितला रिझल्ट, आपले I D आणि पासवर्ड टाकून चेक केला तर अ, मला दिसला समोर ninety nine point two percentile होता. म्हणजे ॲक्च्युली सांगायला गेलं तर मी एवढे एक्सपेक्ट केले नव्हते जसा माझा पेपर गेलेला व मला जे एक्सपेक्टेड होतं त्यापेक्षा एक चांगला स्कोर, एक एक सेफ सेफ्टी पण वाटत होतं की की चला एक चांगलं कॉलेज तरी मिळून जाईल. सो जेईई मेन्समध्ये मला ninety nine point two percentile पडल्यानंतर जेईई ॲडव्हान्ससाठी मी क्वालिफाय झालेलोच. सो त्याच्यानंतर माझे एक बोर्ड्सच्या परीक्षा सहा मार्चपर्यंत होत्या व आमच्या सात मार्चपासूनच लगेच जेईई ॲडव्हान्सच्या क्लासेस सुरू झाल्या रेग्युलरली. त्याच्यामध्ये अ, माझ्या सगळ्याच फॅकल्टीनं फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथच्या जेईई ॲडव्हान्स रिलेटेड कन्सेप्ट व जेईई ॲडव्हान्सच्या लेवलचे टफ क्वेश्चन्स करून घेतले, ज्याच्यानं मी एक क्वाईट कॉन्फिडंट झालेलो की एक जेईई ॲडव्हान्सचा पेपर पण मला चांगला जाईल. व आत्ताच अठरा मे दोन हजार पंचवीसला माझा ॲडव्हान्सचा पेपर झाला. अ, माझा जसा अपेक्षित होता तसा मला पेपर गेला आहे, पण let's see, जो जूनमध्ये वगैरे रिझल्ट येतो ॲडव्हान्सचा, त्यासाठी मी क्वाईट कॉन्फिडंट आहे. Let's hope की माय चांगला येईल रिझल्ट. Disha Academyमध्ये जो सगळा स्टाफ आहे आणि जे सगळे फॅकल्टी आहे ते तुम्हाला खूप सपोर्ट करतात. तुम्हाला काही डाऊट्स आले कन्सेप्ट रिलेटेड किंवा काही क्वेश्चन्सचे डाऊट आले तर ते नीट तुमचे सॉल्व्ह करून तुमचे पूर्ण सगळे डाऊट्स क्लिअर करतात. सो त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही.